नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे झकास एमआयच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज वार रविवार आणि जसं रविवार असलं की पायघरी थांबत नाही. सो अजून एक नवीन मोहीम आखली आहे. सो आम्ही आता सगळे तिकडेच चाललो आहे. मी डिटेल्स परत सांगतो व्हिडिओमध्ये पुढे. आत्ता वाजलेत सकाळचे 5 आणि मला पकडायची आहे ट्रेन. सो आता मी ट्रेनकडेच चाललो आहे. तिकडे सगळी मंडळी आम्हाला तिकडेच भेटणार आहे. सो आम्ही सगळे एकत्र मग पुढे प्रवास सुरू करणार आहे. सकाळचा रस्त्यांचा नजारा काहीसा असा असतो. कोणच रस्ता सकाळच्या रस्त्यावर एवढ्या सकाळी. वाजलेत 5. हे आपलं Chinchpokli station. Welcome to Chinchpokli. आणि पहाटे असं काहीसं हे दिसतंय. बऱ्यापैकी चांगलं केलेलं आहे आता. हे आहे चिंचपोकळी स्टेशन, नवीन बनवलं आहे, मस्त बनवलं आहे, एकदम चकचकीत, एकदम भारी वाटतं. परत बसलो आहे. ॲक्च्युली ट्रेनची वाट बघतोय. ट्रेन आता 5:17ची दाखवते मला कसारा. ॲक्च्युली मी इथून जाणार आहे ठाणे. मध्ये कुर्ल्याला एक मित्र भेटणार आहे, आम्ही त्याला घेणार आहे आणि मग आम्ही सगळे ठाण्याला जाणार आहे. ठाण्याने बाय कारने आम्ही पुढे जाणार आहे. ठाण्याला एक मित्र आहे जो कार घेऊन येणार आहे. वाट बघतोय आता 5:17ची कसारा आहे, अजून आलेली नाही आहे. आणि हे नवाब आमचे उठलेत की नाही तोच आता प्रश्न पडलेला आहे. कोणाचा रिप्लाय नाही, काय नाही आहे. नाही आले तर मी डायरेक्ट ठाण्याला जाणार, <laughs> त्यांना डायरेक्ट ठाण्यालाच बोलावणार मग. फायनली ठाणे स्टेशनला पोचलो आहे. ॲक्च्युली या बाईसाहेबांची वाट बघत होतो. हा कुर्ल्याचा आहे आमचा पंटर. हॅलो.
हॅलो हॅलो, बाबा तुझी आठवण आली रे मला.
सो याचीच वाट बघत होतो. आता हा आला, अजून एक जण येतोय, पण बाहेर पाऊस चालू झालाय म्हणून आम्ही थांबलोय. आता एकदा पाऊस जरासा थांबला की आम्ही पुढे जाऊ. आता हा पाऊस कधी थांबतो त्याची वाट बघतोय आम्ही. पाऊस तर जरा चालू झालेला आहे जोरात आता, पण आता जरा एनर्जी ड्रिंकची कमी भासते, म्हणजे चहाची कमी भासते. तर आता आम्ही चहा शोधतोय, कारण तो अजून आलेला नाही, त्याला वेळ होणार आहे. सो म्हटलं तोपर्यंत आपण जरा चहा तरी पिऊ, जरा फ्रेश होईल, कारण डोळ्यावर अजून लिटरली झोप आहे, अजून झोप पूर्ण झालेली नाही डोळ्यावरची. म्हटलं जरा आपण तोपर्यंत एनर्जी ड्रिंकवर ताव मारूया, चहा शोधूया. ॲक्च्युली आम्हाला दोघांना पण आता डोळ्यावर एवढी झोप आली आहे ना, आम्ही आता चहाचा जुगाड करतोय कुठेतरी. पण पाऊस एवढा चालू आहे की थांबायचा नावाच घेत नाही पाऊस. वाट बघतोय आता थांबेल नंतर थांबेल. हा मध्येच आम्ही निघतो आणि तेवढं जोरात चाललो होतो परत. आहे तसा आता बसलो एका कोपऱ्यात येऊन, एका दुकानाच्या शटर खाली बसलोय. लय माजला का तू? राहतो कुठे? इथे बाजूला राहतो ना तू? एवढ्या वेळ काय आला तू? फायनली सगळी मंडळी हजर झालेली आहे अशा ठिकाणी या प्रकारे.
300 meters at the roundabout, continue.
साहब साहब चाय लो आपको साहब साहब चाय.
इज्जतवाड़ी में देने का, ढंग से देने का. ये क्या मस्ती है? आयला क्या भाज रहा है ना मेरे को इधर. आया आया आया.
म्हणून मराठी बोलू नको, तुझ्याला भाग रहा है ना तेरे को.
अभी कर चोट. एनर्जी ड्रिंक आहे भाई, खूप गरजेची होती.
तेरा जगह.
फायनली जरा आमचा नाश्ता वगैरे करून झाला, पोटपूजा करून झाली, ते खूप महत्त्वाचं होतं, कारण मगातपासून एवढी भूक लागलेली की कंट्रोल होत नव्हती. शेवटी फायनली एका ठिकाणी भेटला. जरा एखादा स्पॉट बघून आता थांबलो आहे, कारण कंटिन्युअस गाडी चालवत आलो आहे. जवळपास नाही म्हटलं तरी एक तासभर झाला आम्हाला अजून आम्ही गाडी चालवत आहे. तर आम्हाला स्पॉट पण एवढा मस्त भेटला आहे. मागे तुम्हाला दिसतंच आहे विठू रायाची मूर्ती आहे. म्हटलं जरासं थांबूया, दर्शन घेऊया आणि मगच पुढे जाऊया. वातावरण एवढं मस्त झालं ना इथे, पूर्ण ही नदी अशी भरली आहे आता पावसामुळे, एकदम मस्त दिसते. असे पूर्ण ढग भरलेत, आभाळ पूर्ण भरलं आहे आणि त्यात आपली ही विठुरायाची मूर्ती आहे समोर, मस्त दिसते मूर्ती, एकदम मस्त. तर फायनली विठुरायाचं दर्शन घेऊन आता आम्ही पुढे निघालो आहे. आता अजून आमचा पुढचा प्रवास अजून एक अर्धा तासाचा आहे. एकदा तिकडे पोचल्यानंतर मग परत मी तिकडे तुम्हाला अपडेट देतो. खूप मस्त वाटलं, वातावरण पण एकदम छान आहे, पूर्ण जसं पाठीमागे दिसते पूर्ण ढगाळ वातावरण आहे. <clears throat> तर फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर पोचलो आहे. तर ॲक्च्युली आम्ही आलो आहे कोंढाणा लेणीला, जे की कर्जतमध्ये आहे. सकाळी निघालो होतो, जवळपास इथे यायला नाही म्हटलं तरी आम्हाला एक तास दीड तास तरी गेला असेल. हे मागे व्ह्यू दिसतोय का तुम्हाला? पूर्ण धुकं आलं आहे खाली. आता या कोंढाणा लेणीचा ट्रेक जो आहे तो इथून जवळपास 30 ते 40 मिनिटाचा आहे. आम्ही एक तास पकडून चाललो आहे, कारण रस्ते खराब आहेत, आतमध्ये चिखल आहे आणि पाऊस जोरात झालेला आहे, त्यामुळे रस्ते पूर्ण खराब झालेले आहे. आता एक मुलगा आम्हाला तेच सांगत होता की रस्ता पूर्ण खराब झालेला आहे, ट्रेकचा रस्ता जो आहे तो पूर्ण चिखलाने भरला आहे आणि तिथे पूर्ण स्लिपरी झालं आहे, त्यामुळे जाताना थोडंसं सांभाळून जावा. हा पूर्ण कोंढाणा केव्हचा बेस आहे. ॲक्च्युली गाड्या इकडेच लागलेल्या आहेत, बऱ्याचशा गाड्या पाठीमागे देखील लागल्यात. पावसामुळे पूर्ण चिखल झालेला आहे, सगळा रस्ता असाच पूर्ण ट्रेक खराब झालेला आहे पूर्ण. त्यामुळे जरा पावसाळ्यात याल थोडं जपून, कारण पाय याच्यामध्ये पूर्णपणे स्लिप होतोय. इथून फक्त व्ह्यू बघा, पूर्णपणे ढग असे एकदम असे खाली आलेत पूर्ण टोकावर, सगळीकडे धुकं धुकं आहे पूर्ण. आता आम्ही बेसपासून ट्रेक चालू केलेला आहे, तर इथे गाड्या पार्क केल्यात आणि इथून सरळच असा हा रोड पूर्ण इथून वरपर्यंत असं जायचं आहे आता पूर्ण तिथपर्यंत.
जवळपास 30 ते 40 मिनिटाचा ट्रेक आहे, पण मला वाटतं जरा जास्तच टाईम जाणार आहे इकडे, कारण पूर्ण <clears throat> पावसामुळे पूर्ण ट्रेल खराब झालेला आहे. एवढा चिखल आहे रस्त्यावर की म्हणजे पाय ठेवला की तो पाय असा स्लिप होतो डायरेक्ट, आणि जाता जाता थोबाड पडून घ्यायची इच्छा नाही अजिबात, म्हणून जाऊ आरामातच जाऊ. आपण जर इकडे नवीन जर असेल ना तरी आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही, कारण आपल्याला असे ठिकठिकाणी आहेत ना साईन बोर्ड दिलेले आहेत की आपल्याला नक्की कुठल्या दिशेने जायचं. सो रस्ता भटकायचा प्रश्नच होत नाही. आणि बघताय केवढं घनदाट जंगल आहे. ट्रेक जरी 30-40 मिनिटाचा असला तरी काही एवढं वाटत नाही, कारण वातावरण पूर्ण ढगाळ आहे आणि पूर्ण एकदम गार आहे वातावरण, त्यामुळे एवढं काहीच वाटत नाही ट्रेक करताना. हे जर ऊन असतं ना तर चांगलाच ट्रेक जाणवला असता. आता थोडाफार पाऊस पडला म्हणून हे झरे वाहत आहेत. ज्यावेळेस विचार करा, ज्यावेळेस पाऊस जोरदार असेल तेव्हा हे झरे किती मोठे होत असतील. आता तर पाऊस थोडासा पडला म्हणून ठीक आहे, छोटे छोटे असे बारीक बारीक झरे असे बरेच वाहताना दिसतील तुम्हाला, पण एवढा मस्त आवाज येतो ना यांचा, आणि निव्वळ शांतता, कसला गोंगाट नाही आहे, काही नाही आहे. खूप बरं वाटतं इथे येऊन. आतापर्यंत बरेच झरे भेटले आम्हाला, पण मला वाटतं आत्तापर्यंतचा मोठा झरा आहे, खूप मोठा झरा आहे. तुम्हाला व्ह्यू दाखवतो, त्यामुळे एक मिनटं पुढून दाखवतो. म्हणजे ज्यावेळेस पाणी किंवा पाऊस म्हणा, पाऊस ज्यावेळेस जोरात असेल त्यावेळेस विचार करा हा किती भरलेला असेल. म्हणजे दिसतंय, तेव्हा मी झूम करून दाखवतो. हा एवढा झरा वाहतोय आता तिथून, हा असा पूर्ण, हा पूर्ण इथून असं वाहत आलेला आहे आणि हा वाहत वाहत असा इथून पूर्ण असा खालपर्यंत गेला इथून असा, आणि हा पुढे पूर्ण नदीपर्यंत जातो असा सरळ. म्हणजे सॅटर्डे संडेला घरी बसण्यापेक्षा हे असं सुख भोगलेलं काय वाईट आहे. आणि तुम्ही अजून एक गोष्ट, जर तुम्ही काही खायला वगैरे आणलं नसेल तरी चालेल, इथे तुम्हाला खाण्यासाठी बरंच काही भेटून जाईल. सो तुम्ही खाण्यापिण्याची काळजी करू नका, तुम्हाला इथे वरती असे बरेच स्टॉल भेटतील खाण्यासाठी. जवळपास 30-40 मिनिटाच्या ट्रेकनंतर अजून एक झरा लागला आहे आणि तिथे समोर जे दिसतं ना तुम्हाला, बस त्याच लेण्या आहेत. सो ऑलमोस्ट आम्ही आता पोचलो आहे तिथे. आणि अशा प्रकारे जवळपास 30 ते 40 मिनिटाच्या नंतर आम्ही इथे पोचलेलो आणि ह्याच आहेत त्या कोंडाणा केव्स दिसतात. आणि जर तुम्ही खायला वगैरे काय आणलं नसेल तर काळजी करायची गरज नाही, सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ठिकठिकाणी असे खायचे स्टॉल्स भेटतील. सो खाण्यापिण्याची चिंता नाही आहे. इकडे थोडीशी कोंडाणा केव्सबद्दल माहिती लिहिलेली आहे, सो मी इथे व्हिडिओमध्ये दाखवली आहे. जर कोणाला वाचायची असेल तर तुम्ही पॉज करून वाचू शकता. आणि अशा प्रकारे स्टेअर्स आहेत केव्सपर्यंत डायरेक्ट. फक्त व्ह्यू बघा, सगळीकडून झरे वाहत आहेत आणि या केव्स आहेत आणि त्याच्यावरती हे झरे वाहत आहेत पावसामुळे. या लेणी आहेत सगळ्या. तर लोकांची गर्दी आहे, विकेंड असल्या कारणामुळे थोडीशी गर्दी तर असणारच, पण जेवढी एक्सपेक्टेड होती त्यापेक्षा कमी आहे म्हणून खूप बरं वाटते. आणि अशा काहीशा लेण्या दिसतात इथे, मस्त आहेत एकदम. सगळा कातडात कोरलेल्या लेण्या आहेत. आता आपण एक एक लेणी आतमध्ये जाऊन एक्सप्लोअर करू. मस्त दिसतं एकदम पावसामुळे. म्हणजे एखाद्या माणसामध्ये किती खाज असावी ना, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मी आहे. कारण म्हणजे आठवडा झाला बरं वाटत नाही आहे आणि मी तोंडवर करून ट्रेकिंगसाठी आलो, तरी पण शॉर्ट ट्रेक होता म्हणून ठीक आहे, निभावून गेले. जर जास्त मोठा असता तर वाट लागली असती. <laughs> शॉर्ट ट्रेकमुळे काय वाटलं नाही. मस्तपैकी गोळ्या खातोय भाई, गोळ्या. ट्रेकला आलो आणि गोळ्या खातोय, कारण कालपासून जरा तब्येत डाऊन होती. आता बरं वाटतंय थोडं बऱ्यापैकी. म्हटलं आता बरं वाटतं तर जाऊन येऊया, कारण मी जर आता कॅन्सल केलं असतं तर माझ्याबरोबर अजून माझे दोन मित्रमंडळी आहेत, <laughs> हसतायत चाले पाठीमागून. मला पूर्ण पुढच्या ट्रेकपर्यंत ऐकावं लागलं असतं की तुझ्यामुळे प्रत्येक वेळची ट्रेक कॅन्सल होते म्हणून, जे की असं खरंच नाही आहे. म्हणून म्हटलं आता निघालोच आहे तर निघायचं, थांबायचं नाही अजिबात. तर असा काहीसा लेणीचा नजारा आहे. खूप जुनी लेणी आहे ॲक्च्युली, त्यामुळे थोडीशी अवस्था थोडीशी खराब आहे, बट ठीक आहे. अशी काहीशी लेणी आहे, खूप पुरातन लेणी आहे, त्यामुळे थोडीशी पडझड झालेली आहे. असं काहीसं आता त्याचा रुपड आहे, हे असे खांब आहेत त्याचे. मस्त वाटते, पण आतमध्ये एवढं गार आहे आणि बाहेर मस्त पाऊस चालू आहे. जसं बघताय तुम्ही, हे आतमध्ये हे असं कोरलेलं हा लेणीचा रूफ आहे, रूफटॉप. बरीचशी पडझड झालेली आहे आता. हे असं काहीसं तरी आहे इथे. आणि हा आतून असा बाहेरचा काहीतरी व्ह्यू दिसतोय, असं पूर्ण एंट्रन्स आहे, इथून आतमध्ये यायला जागा आहे. लेणी समोरून अशी काहीशी तरी दिसते. पाठीमागून बघूया काय, एक जरा एक प्रदक्षिणा मारून बघू आपण. पाठीमागे असं काय नाही आहे तेवढं, हे असं काहीतरी आहे पाठीमागून व्ह्यू त्याचा. पूर्ण अंधार आहे आणि हे पूर्ण असं थोडंसं पडझड झालेली आहे, कारण खूप खूप जुनी लेणी आहे, त्यामुळे ती आपण थोडीशी अपेक्षा ठेवू शकतो की बरीचशी पडझड झालेली आहे या गोष्टीची.
आणि बाहेरून असं लेणीला काहीतरी कोरीव काम असं केलेलं दिसतं आपल्याला इथे. खूप छान आहे. आणि असं पूर्ण वरती टॉपपर्यंत पूर्ण कोरीव काम केलेलं आहे याचं. मस्तच. म्हणजे त्यावेळेची कला काय होती त्याचं उत्तम उदाहरण आहे. आणि तिकडे या सगळ्या अशा केव्स आहेत पूर्ण असं कोरलेल्या. आणि या झऱ्यामुळे पाणी पडतंय पूर्ण खाली. आणि हे पाणी असं पूर्ण वाहून पुढे असं पूर्ण जाऊन खाली पूर्ण नदीमध्ये मिसळत आहे. तिकडे असं काहीतरी धम्मलिपी अशा लिहिलेल्या आहेत. बघा, आपल्याला तर काही ह्याच्यातलं कळत नाही, पण ज्याला कळत असेल त्याने बघा.
व्यंजने.
<laughs> बर, अजून आहे काय? 4 8.
48.
<laughs> गुड.
आराम कर.
चला, न्यूटन, <laughs> कुर्ल्याचा न्यूटन या.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अरे त्यांनी ते जोडले हे बघ, 4 8 आणि ते असे हे केले, कळलं काय?
बर, अवघड आहे, अवघड आहे. चला, कळलं आपण का आयुष्यात आपण का पुढे जात नाही त्याचं उत्तम उदाहरण आहे.
हे बघ, वाय प्लस जे, हे बघ, हे बघ, उलटा वाय, उलटा वाय, उलटा जे, Y plus J, Y J, Y J.
चला, हा शाबास, गुड. मित्र, आपला मित्र आपल्याला काहीतरी सल्ला देतो.
Kondana caves मध्ये आंघोळीची पण सोय आहे, म्हणून तुम्ही कपडे वगैरे घेऊन या एक्स्ट्रा, ठीक आहे.
हा बरोबर. आणि
आणि सोय तर बघा,
आंघोळीचं दाखवतो तुम्हाला याच्या पद्धतीत हा, इथे आंघोळ करू शकता तुम्ही.
दाखवतो हा, हे बघा. आणि हे बघ, इथे शॉवर लावलाय
आणि एक शॉवर आहे इकडं, आणि एक मोठा शॉवर.
एक इकडे शॉवर इकडे, एक शॉवर इकडे आणि हा एक शॉवर आहे.
नॅचरल.
म्हणजे तुम्ही असं इथे आंघोळ करू शकता असं त्याचं म्हणणं आहे. हुशार आहेस. म्हणजे बऱ्यापैकी केव एक्सप्लोअर करून झालंय.
नव्हता, हा तुलाकडे नव्हता, हा कुठला तरी दुसऱ्या ओनरकडे होता.
म्हटलं तर थोडं रेस्ट घेऊया म्हणून थोडा वेळ आम्ही बसलोय.
आणि तेव्हा मी तो एक भांडून दिले, तर मग त्याच्यामुळे असेल.
असं केवच्या आतमध्ये बसलोय, असं दिसत असेल वरती पाठीमागे एवढं.
तर मग मी बोललो अच्छा ठीक आहे. मग मी बोललो की मला फोटोज तरी पाठव.
हां ठीक आहे, बऱ्यापैकी दिसतंय तरी पण.
मग तिने फोटो पाठवले आणि मग तेव्हा ते दाखवलं पार्टिशन केलंय वगैरे, कारण की आपल्या ब्रॉडमध्ये पार्टिशन वगैरे काहीच नाही, असं सगळं आहे.
खूप मस्त ठिकाण आहे आणि एकदम ढगाळ वातावरण असल्यामुळे अजून बरं वाटतंय. सगळीकडे झरे वाहत आहेत, एकदम मस्त.
तर बोललो जाऊ दे, मी बोललो ठीक आहे. आणि एवढा पडणार काही नाही आहे.
म्हणजे असं आमचा संडे सफल झाला, आमची ट्रिप सफल झाली.
अरे ते पूलचं पार्टिशन बघ ना, ठीक आहे.
आता थोडा आराम करू आणि थोड्या वेळातच जवळपास एक अर्ध्या तासात आम्ही आता परत परतीचा प्रवास सुरू करणार आहे.
हे नवी हे हा जाऊ दे आता. आणि ना एवढा काय नाही टफ, हा टफ नाही, आपण खेळूया भेंडी, 8 जण आहेत, खेळूया मस्त.
कारण झालं आता बऱ्यापैकी फिरून झाले, आता एक्सप्लोअर करायला असं काही नाही आहे एवढं.
हा
पण ठिकाण खूप मस्त होतं, खूप मजा आली.
हा, नाही नाही, तिच्याकडे नसणार, आपण घेऊन येऊया.
म्हणजे जो आम्ही प्लॅन केला होता त्या प्लॅनप्रमाणेच सगळं झालेलं आहे, त्यामुळे खूप बरं वाटलं.
मी तर आहे ना, मग घेऊन ये, घेऊन ये, चालेल.
थोडंसं तब्येत ठीक नव्हती माझी, पण इथे आल्यावर एकदम टनाटन झालेली
आपण आता ना जायचं थर्सडेला डिस्कस करूया, वेडनेसडे थर्सडेला.
बॉम्ब
आहे.
हा मग तेच तर म्हणून
बॉम्ब फेक रहा है,
<laughs> खूप मजा आली, खूप खूप मजा.
वेडनेसडे थर्सडेला आपण हे करूया.
बॉम्ब फेक रहा है.
<laughs> तर असा हा आजचा आमचा काहीसा ट्रेक होता.
अरे नाही, अरे काल तर, काल कुठे होतो, काल बाहेर होतो आणि तिच्याशी बोलत होतो माहिती का मी, म्हणून ना मी तर ते पूर्ण टाइम खेळायला गेलो तर मग बोलणार कसं, म्हणून तर तिच्याशी बोललो.
खूप मजा आली आणि बरंच काहीतरी एक्सप्लोअर करायला भेटलं आम्हाला आज. आणि ॲक्च्युली खूप दिवसापासून मला इथे यायचं होतं, माझा प्लॅन होता डोक्यामध्ये यायचं यायचं यायचं, बट कधी ठरत नव्हतं.
तिला माहिती काय, अर्धा पाऊण तास पकवलं मी, अर्धा पाऊण तास आहे ना.
सो आता अचानक प्लॅन झाला, जायचं ठरलं आणि म्हटलं आता जायचंच.
मी तिला बोललो की मला फोटो पाठव, मला म्हणजे ह्या रील हे असं का, सगळं विचारत बसलेलो काल रात्री.
आता माझी तब्येत नव्हती ठीक, त्या गोष्टी ठीक आहेत, पण तरी पण म्हटलं आता माघार नाही घ्यायची, कारण परत कॅन्सल झालं तर परत कधी जायला भेटेल, कसा प्लॅन होईल, कारण आमचे दोन मित्रमंडळी आम्हाला त्यांना कधी वेळ नसतो, ते त्यांच्या ठिकाणी कुठेतरी बाहेर असतात.
हा हा, म्हणजे तिथे ना कॅटरिंगचं आहे ना, तर तिथेच बाजूला असणार आहे. आणि ते लोक जेवण बनवून आणून आपल्याला डायरेक्ट म्हणजे जेवण भेटणार असं 1200 रुपयामध्ये.
सो म्हणून म्हटलं आता ठरले तर जाऊया.
अच्छा.
तर आजचा हा ब्लॉग मी इथेच संपवतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो.
हा हा, चालेल चालेल, तेवढं बस होईल.
अजून चांगल्या व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी नवीन नवीन ठिकाण तुमच्यासाठी घेऊन येत राहीन एक्सप्लोअर करायला.
नाही पिणार. हा, ठीक आहे, चालेल, पाठव.
तोपर्यंत हा झकास हे मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. पुन्हा भेटू.
अच्छा.